गुरुचरित्र संगम श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी पहाटे पहाटे भाविक भक्तांचा जागेत झोपेतून जागे होताना घेतलेला हा व्हिडिओ. एकंदर पहाटे पहाटे लोकांची चाललेली लगबग, सकाळचे प्रातविधी स्नान वगैरे आटोपून श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी आरतीसाठी चाललेली लगबग. एकंदर जुन्या ठाणावरील हा संपूर्ण नजराणा पाहिलं का? ह्या ठिकाणी भक्त निवास शेडमध्ये लोकांनी घेतलेला विरंगुळा.
बंगालचे प्रसिद्ध महाराज भक्त शिरोमणी श्री
आंघोळीसाठी चाललेलो एकंदर.
इथं शौचालय होती की 5-10 रुपये दिला तर
हो, त्याला काय तो या ठिकाणी केलं जातं गुरुचरित्र पारायण. एकंदर गाणगापूर श्री क्षेत्र गाणगापूर म्हणजे जुनं ठाण या ठिकाणी आता सध्या नदीकडे आमचं प्रयाण चाललेलं आहे आंघोळीसाठी. आणि हा गुरुचरित्राचा पॉईंट, या ठिकाणी गुरुचरित्र पारायण केले जातात. एकंदर आमचे प्रगतशील बागायतदार मनोहर शेठ, तसंच आमचे विठ्ठल रानमळकर आणि एकंदर आम्ही इकडं नदीकडे आंघोळीसाठी आमचं प्रयाण चालू आहे. एकंदर गाणगापूर या तीर्थक्षेत्रावरील हा संपूर्ण नदीचा एरिया. आता सध्या या नदीला पाणी नसल्या कारणाने भाविक भक्तांची अतिशय दुर्दैवी अवस्था होत आहे. पाहिलं का, एकदम कोरडं पात्र आणि एकंदर गाणगापूर या ठिकाणचं नदीचं कोरडं पात्र आणि या नदीला पाणी नसल्या कारणानं एकंदर भाविक भक्तावर अतिशय अवघड असा प्रसंग निर्माण झाला आहे. बघितलं की एकंदर नदीचं कोरडं पात्र.
दुकानं पार खाली नदीला आली का नाही?
पाणी नाही, कुठं जायचं काय? पाण्यात
नदी क्षेत्रामध्ये हे पानपक्षी बघितलं का? संपूर्ण हे पानपक्षी किड्या मकोड्यासाठी एकंदर झालेले पानपक्ष्यांची ही गर्दी.
गाणगापूर या ठिकाणच्या नदीवरील हा संपूर्ण नजराणा आणि एकंदर भाविक भक्तांचे चाललेले स्नान.